तर नमस्कार मित्रांनो, गावाकडची माती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर हे बघा, मी आणली काल ही नवीन शेगडी चार्जिंगवरची. बघा, हिच्यावर नाव काय आहे, मातोश्री शेगडी. हे काल आली होती विकायला आमच्या इथे बाजारात, तर घेतली मी. सातारा साताऱ्यावरनं माणूस आला होता, तर त्याच्याकडनं मी दीड हजारात घेतली शेगडी. तर या शेगडी चालवायची कशी, तर इथे हिला एक बटन आहे. ह्या बटनाचे तीन मोड आहेत. आता हे पहिल्या मोडवर आहे. हे बटन चालू केल्यानंतर खाली तिला तिथे फॅन आहे खालून. एकदा आपण माचीसने पेटून दिलं ते, तर ते फॅन चालू केल्यानंतर फॅनने बरोबर ती पेटलेली राहते.
फॅन बली फॅन बली बली फॅन बली बली
आणि एकदा दोन तीन तास चार्जिंग केल्यावर खूप वेळ आपल्याला याचा उपयोग होऊ शकतो, स्वयंपाक करण्यासाठी, पाणी तापवण्यासाठी.
फॅन बली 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 फॅन बली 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 फॅन फॅन बली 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 फॅन फॅन बली.
तर आम्ही रात्री दोन घंटे चार्जिंग केली होती आणि आता दोन तासापासून शेगडी चालूच आहे. याच्यावर आम्ही पहिले पाणी तापवलं आणि आता सोनाली याच्यावर पोहे बनवणार आहे, शिळ्या पोळ्यांचे.
पोहे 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 मला पोहे मला पोहे खायचे, मला पोहे खायचे खायचे.
ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. बर.